गंगापूर इथं मराठा समाज प्रतिष्ठानची बैठक संपन्न. बैठकीत शिक्षण व कौशल्य विकासाच्या माध्यमातून प्रगतीचा संकल्प सर्वांनी एकमतांनी केला. गंगापूर शहरात मराठा समाज प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीनं मराठा समाजाच्या हितासाठी बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीचं आयोजन राज्य शासनाचे शासकीय धोरण सल्लागार व राजकीय रणनीतिकार व भूमिपुत्र संतोष कराळे यांच्या पुढाकारानं करण्यात आले होते. याप्रसंगी बैठकीत मराठा समाजाच्या एकतेचा, शिक्षण व कौशल्य विकासाच्या माध्यमातून प्रगतीचा संकल्प सर्वांनी एकमतानं केला. या बैठकीत पंधरा नोव्हेंबर रोजी होणाऱ्या दीपस्तंभ मराठा पुरस्कार व दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमाबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच छत्रपती संभाजीनगर इथं उभारण्यात येणाऱ्या Ausaheb research and training institute Aarti या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्किल सेंटरच्या प्रकल्पाबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीत बोलताना उपस्थित मान्यवरांनी गंगापूर तालुक्यातील बैठकीतून इतर तालुक्यांनाही प्रेरणा मिळावी, तसेच सर्वांनी एकत्र येऊन या उपक्रमाला हातभार लावावा असं आवाहन केले. मराठा समाज प्रतिष्ठान ही निस्वार्थी व ताकदवान संस्था असून समाजाच्या विकासासाठी स्किल डेव्हलपमेंट सेंटरच्या माध्यमातून मोठं परिवर्तन घडवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी संतोष कराळे, मानसिक बापू पवार, जगन्नाथ काळे, रवींद्र काळे, प्रदीपदादा साळुंखे, विजय पाटील औताडे, मच्छिंद्र भोसले, माजी आमदार कैलास पाटील, माजी आमदार अण्णासाहेब माने, संतोष अण्णासाहेब माने, किरण पाटील डोणगावकर, मधुकर वालतुरे, संजय जाधव, प्रदीप भैया पाटील तसेच विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालक विशाल गायकवाडनी केले तर आभार प्रदर्शन जयेश निरफळ यांनी केले.
सभापती, गावातला सरपंच, म्हणजे राज्याच्या राजकारणामध्ये अत्यंत प्रभुत्व असणारा समाज कुठला असेल तर तो मराठा समाज. म्हणजे हे राज्यकर्ते झाले. त्याच्यानंतर आपली ओळख काय, आपले आपल्याला लोक काय म्हणून बघतात. त्याच्यानंतर सहकार क्षेत्रामध्ये ह्या नेते मंडळींच्या सहाय्यानं काम करणारा नोकरदार, जिल्हा बँकेमधले नोक काम करणारे कर्मचारी असतील, साखर कारखान्यात काम करणारे कर्मचारी असतील, बहुतांशी आपल्या समाजातील लोक त्या ठिकाणी नोकरी करतात. बहुतांशी जे कर्मचारी नोकरी करतात ती कुठल्या तरी नेते मंडळींच्या, कार्यकर्त्यांच्या नात्यात संबंधित कार्यकर्त्यामधलं असलेलं कोणीतरी ओळखी पाळखीनं, थोडंसं अधिक स्पष्ट शब्दात सांगायचं तर वशिल्याने लागलेली आपली माणसं. थोडंसं मी कदाचित वाईट वाटेल, स्पष्ट बोलतो, परंतु जी वस्तुस्थिती आहे ती आपण मान्य केली पाहिजे. किरण इकडे या, नीळ तुम्ही इकडे. तर ही आपली ओळख आहे. याच्यानंतर आपली ओळख काय? म्हणजे पहिला टप्पा मी सांगितलं की राज्यकर्ते, दुसरा टप्पा मी सांगितलं की कार्यालयीन कर्मचारी, एखाद दुसरा कोणीतरी मोठा अधिकारी होतो, एखाद दुसरा कोणीतरी I S I P S होतो, एखाद दुसरा कोणी उद्योजक असतो. तिसऱ्या टप्प्यामध्ये आपल्या समाजाची ओळख काय? आमच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी नसे नाही नाही तरी समाजाच्या स्वार्थासाठी, समाजासाठी आम्ही काही गोष्टी मांडायला आलो आहोत आणि मागायला आलो आहोत. त्याच्यामुळे मी जे काही आपल्यासमोर मांडायचा प्रयत्न करतोय ते कृपा करून आपण ते ग्रहण करावं, शांत चित्ताने ऐकून घ्यावं आणि त्याच्या अनुरूप तुमच्या मनामध्ये काही शंका उपस्थित असतील तर त्या शंकांचं निरसनसुद्धा माझी करायची तयारी आहे. तुमच्या मनातील जर काही प्रश्न असतील तर ती प्रश्नसुद्धा आपण माझ्यासमोर जर ठेवली तर मला आनंद होईल, त्याला यथायोग्य उत्तर द्यायचा मी प्रयत्न करेन. प्रथमतः मंचावरील सर्व मंडळी, संतोष कराळे यांची अतिशय मनापासून खूप खूप आभार. एका फोन कॉलवर त्यांनी आपल्या सगळ्यांना बोलवलं आणि ही छोटेखानी बैठक आपल्या समाजाच्या प्रश्नाच्या विषयी आयोजित करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. सर्वसाधारणतः आपल्या समाजाची इन जनरल इमेज काय आहे? मराठा समाज म्हटला म्हणजे आपल्याला पहिलं कोण आठवतं? तर आपल्याला आठवतं मराठा समाज म्हणजे महाराष्ट्राचं नेतृत्व करणारा समाज. मग ते यशवंतरावजी असतील, पवार साहेब असतील, एकनाथराव शिंदे असतील, विलासराव देशमुख असतील, यांचं नाव, यांची चित्र आपल्यासमोर उभं राहतात. त्याच्यानंतर जर परत
जी भूमिका माझ्यासाठी एक महत्त्वाचं की आज मराठा समाज प्रतिष्ठानचं तुम्ही जे डिटेलिंग दिलं ते मलाही एवढा अभ्यास करायला कधी वेळ मिळाला नाही. फक्त आपण मराठा समाजच्या हॉस्टेलसाठी एकदा भेटलो, त्या त्यावेळेस आपण काम केलं. परंतु आज मला ही अनुभूती झाली बापू की मराठा समाज प्रतिष्ठान ही फार ताकदीची संस्था आहे, निस्वार्थी निपक्ष निपक्ष संस्था आहे.
आणि फक्त मराठा हॉस्टेल नाही, स्किल डेव्हलपमेंट सेंटर नाही, तुमच्यामध्ये जे पॅशन दिसतंय तर मराठा समाज प्रतिष्ठान हा अख्ख्या राज्यामध्ये लवकरच मोठं कमाल मॅजिक करेल असं मला एक आज कॉन्फिडन्स निर्माण झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये त्या अँगलने आपण बसून पुढे आपली चर्चा झालीच आहे प्राथमिक, आणि अजून काय करता येईल आपण त्या पद्धतीने नक्की याच्यामध्ये काम करू. आणि मला वाटतं दहा दहा वीस वीस मिटिंग शहरामध्ये तुमच्या लाईनअप आहे. आज काळे साहेबांनी, आवताडेजींनी, रवी भाऊंनी, साळुंके साहेबांनी, बापूंनी वेळ काढून गंगापूरला एवढा वेळ दिला. या वेळेचा आम्ही नक्कीच सदुपयोग करू आणि त्याचं तुम्हाला नक्कीच चांगलं व्हॅल्युएशन देऊ. आणि आरतीमध्ये, फाउंडेशनमध्ये गंगापूरचं कॉन्ट्रीब्युशन दखलपात्र राहील असा मी शब्द देतो आणि सगळ्यांचे आभार.